हॅलो मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? तर आज खूप जेवणाचा कंटाळा आला आणि आज जेवणात काय वेगळं म्हणून आहे, आज बनवणार हा आपण चिकनचा एक वेगळा पदार्थ. तर चला आपण तुम्हाला दाखवते मी. नक्कीच त्याला ॲक्च्युली चिकन पकोडे म्हणता येतील. तर बघू आपण त्या नवीन डिश एक ट्राय कर. बघा, आपण चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. आपण आता ते मॅरिनेशन करायला ठेवूया. मॅरिनेशन करण्यासाठी आपण टाकतोय त्याच्यामध्ये हळद
ते वर आणणार ते.
हळद टाकली थोडी. आता आपण धना पावडर टाकतो त्यात.
मग काय? मग इथं
आता आपण ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेली आहे,
फोन तर नाहीच पकडायचे.
थोडे जिरे टाकले आपण. टाकतो दही. ते मिक्स करून घेऊया. मीठ टाकायचं पुन्हा जरा मॅरिनेशनसाठी आपण अद्रक लसूण पेस्ट ॲड करतोय. आणि हे सगळं मॅरिनेशनसाठी आपण 10 मिनटं ठेवायचं आहे. 10 मिनटं ठेव. तर मित्रांनो, बघ चिकन आता मॅरिनेशन करून झालेले आहे आणि 10 मिनटं ठेवलेला होता, झालेलं चांगलं. आणि आता आपण 2 कांदे, उभे कांदे चिरून घेतलेले आहेत पातळ आणि कोथिंबीर घेतलेले आहे. तर याच्यामध्ये आपण आता कांद्यामध्ये थोडंसं हळद आणि कोथिंबीर पण आहे आणि थोडेसे धणे टाकलेले आहेत. तर आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं, थोडंसं मीठ टाकते. मिक्स करून घ्यायचं सगळं. सगळं मिक्स करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये पण आपण थोडंसं धना पावडर आणि मिरची पावडर ॲड करणार आहोत आणि थोडंसं बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ आणि आपल्याकडं कॉर्नफ्लॉवर असेल तर कॉर्नफ्लॉवर, नाहीतर तांदळाचं पीठ आपण ॲड करू शकतो. आपण हे कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे. बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपण आता चिकनमध्ये टाकायचं सगळं.
चिकनमध्ये मिक्स करायचं. तर मित्रांनो, हे सगळं मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये कुठेही मी पाणी वापरलेलं नाही, सगळं चिकनचं पाणी त्याच्यामध्येच आपण केलेलं आहे. बेसन पीठ वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण 10-5 मिनटं जरा ठेवूया तेल गरम होईपर्यंत. तर इथे बघा, आपण आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपलं चिकन मस्तपैकी आता झालेले तयार. आता आपण एक एक पकोडे टाकूया. तर हे बघा, असं आपण हाताने टाकू शकतो. आणि आपण मीडियम गॅसवरच हे फ्राय करून घ्यायचं आहे शॅलो फ्राय, कारण चिकन आतमधून व्यवस्थित शिजायला पाहिजे. मित्रांनो, आपलं फायनली चिकन पकोडे हो मस्त असा स्मेल पसरला आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एक चिकनच्या मधून एक वेगळा प्रकार मी तयार करण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली रोजच्या रोजच्या आपण चिकन सुक्कं, चिकनचा रस्सा तरी खातोच आपण. तर आज म्हणलं काहीतरी वेगळं करा म्हणून ही रेसिपी ट्राय करते. हा मस्तपैकी पकोडे तयार झालेले आहेत. आपण हे काढून घेऊया आता. आपण दुसरा राऊंड टाकतोय. मस्त अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी डिश आपली तयार झालेली आहे.
आमची त्यांची झाली. पोराला उठवून त्याला जेवायला जेवण घेतात.
तर मित्रांनो, हे बघा, फायनली आपली मस्त डिश तयार झालेली आहे. तर आणि कलरफुल आणि मस्त क्रंची आणि एकदम टेस्टी डिश तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही डिश नक्की कमेंटमध्ये कळवा. हे बघा.
सॉफ्ट मस्त झालेले आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि आवडले असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक.